धर्माच्या आणि देशाच्या झेंड्याचा अवमान कुठेही होणार नाही याची काळजी आणि दक्षता प्रत्येकाने घेतली पाहिजे. देशात देशभक्ती आणि हरिभक्ती महत्त्वाची असून देशातील जवानांमुळे संपूर्ण समाज घटक मोठ्या गुण्यागोविंदाने जीवन जगत आहेत. निंबोडी गावरत्नाची खाण असून मेजर गणेश भापसेंसह माजी आमदार रावसाहेब म्हस्के, माजी आमदार बाबुराव भापसे यांच्यासारखे रत्न या गावात जन्माला आले असल्याचे श्रीराम महाराज मचे म्हणाले. पाथर्डी तालुक्यातील निंबोडी मांडवे येथील गणेश ज्ञानदेव भापसे इंडियन नेव्ही दलातून सेवानिवृत्त झाले असून त्यानिमित्ताने त्यांचा निंबोडी येथे सपत्नीक भव्य मिरवणूक काढून नागरी सत्कार परिवाराच्या वतीने करण्यात आला. यावेळी सौ स्नेहल गणेश भापसे, श्रीमती शोभाताई ज्ञानदेव भापसे, युवा नेते कुशल भापसे, श्रीमती संगीताताई भापसे, मनोज म्हस्के, रवींद्र भापसे, सुभाषराव केकान, शिवाजी लवांडे, भाऊसाहेब राजळे, सचिन नेहल, नितीन लोमटे, गणेश भापसे, भाऊराव भापसे, रामदास भापसे, अशोक भापसे, रोहिदास भापसे, बाबासाहेब भापसे, सौ शारदा भापसे, दीपक वाकळे, बंडू पवार, शिवाजी देशमुख, अंबादास भापसे, संकेत मतकर, मेजर भीमराज पाटेकर, प्रशांत शिदोरे, अनिल सरोदे, विजय मुसळे, निखिल सरोदे, बाळासाहेब सरोदे, आकाश गव्हाणे, अंबादास भापसे, वामन भापसे यांच्यासह निंबोडी, मांडवे, देवराई, त्रिभुवनवाडी, तिसगाव येथील अनेक ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. यावेळी अनेक प्रमुख मान्यवरांनी जवान गणेश भापसे यांच्या जीवन कार्याला उजाळा दिला. जवान गणेश भापसे यांनी देखील आपल्या सैन्य दलातील सेवेप्रसंगी अनुभव व्यक्त करताना म्हणाले, माझे वडील देखील सैन्य दलात होते, त्यांचीच प्रेरणा घेऊन मी देखील सैन्य दलात भरती झालो, परंतु सैन्य दलातील माझी कर्तबगारी पाहण्यासाठी वडील मात्र हयात नाहीत याचे दुःख व्यक्त करत वडिलांच्या आठवणीने मेजर गणेश भापसे यांना देखील अश्रू अनावर झाले. या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त त्रिदल सैनिक संघटनेचे पदाधिकारी तसेच मित्रपरिवार, नातेवाईक, विविध गावचे ग्रामस्थ देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
गणेशरावांबद्दल बोलायचं ठरलं तर आमचे गणेशराव, त्यांचे पिताश्री कैलासवासी ज्ञानदेव भापसे साहेब हेही आर्मीमधनं रिटायर होऊन निश्चितच चांगल्या प्रकारची शेती या ठिकाणी करत होते. पण दुर्दैव की त्यांना आपल्यातून लवकर जावं लागलं. पण निश्चितच या कुटुंबाने निश्चितच एक देशसेवा करण्याचा एक अखंड वारसा पुढे चालू ठेवण्यासाठी त्यांचे चिरंजीवही देशसेवा करत राहिले. पण खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना अभिमान या गोष्टीचा वाटला पाहिजे तर एका घरामध्ये आपला पत्नी, एका घरामध्ये आपला पती हा देशसेवा करतोय आणि आपल्या पतीनंतर आपला मुलगा ही देशसेवेसाठी आहे. निश्चितच त्या माऊलीचं आपण करावं कौतुक तितकं कमी आहे, कारण त्यांच्या मातोश्री शोभाजी ज्ञानदेव भापसे खरं यांचं आपण सर्वांनी खूप खूप कौतुक करायचं, टाळ्या वाजवायच्या, कारण निश्चितच आपल्या घरातील आपले पती हे देशसेवेला असतानाच त्याच पिरियडमध्ये ते सेवानिवृत्त होण्याच्या कालखंडामध्ये एक घरातील व्यक्ती सेवानिवृत्त झाला आणि दुसरा व्यक्ती लगेच देशसेवेसाठी पाठवणारी ही माता आहे. त्याच्यामुळं या मातेचं कौतुक करावं तितकं कमी. आणि निश्चितच देशसेवा करत असताना माझ्या या माता भगिनीने तसेच त्यांची पत्नी स्नेहलजी भापसे यांचंही सर्वांनी टाळ्या वाजवून खूप खूप अभिनंदन करायचे, कारण आपल्या पतीच्या पाठोपाठ आपल्या घराचा संसार, घराचं, कुटुंबाचं, सर्व संसाराची धुरा सांभाळण्याचं कामही त्या व्यक्तीने केलंय. त्याच्यामुळे आपण सर्वांच्या वतीनं खरंच त्या कुटुंबाचं मानावं तितकं आभार कमी आहे. मी निश्चितच आमच्या गणेशरावांना त्यांनी देशसेवेमध्ये जे काही आपलं योगदान दिलं, खरं असं योगदान खूप कमी लोक देतात. आताच आपल्या या ठिकाणी मेजर साहेबांनी सांगितलं की आम्ही सर्व माजी सैनिक संघटना, आम्हाला शासकीय योजनेमध्ये आता सरकारने भरपूर योजना दिल्या आहेत, पण भरपूर अशा अडचणी निर्माण होतात की त्या ठिकाणी आपल्याला बऱ्याचशा अडचणी परिसरामध्ये काम करत असतानाही जाणवतात. निश्चितच या गोष्टी खऱ्या आहेत, पण निश्चितच आपण सर्वजण इतक्या ताकदीने आपली संघटना उभी केली आहे, त्याच्यामुळं या संघटनेच्या माध्यमातून आपण आपले तर प्रश्न सोडवताय, पण आपण ज्या ठिकाणी आपल्या एक्स आर्मीची गरज पडते त्या ठिकाणी आपण सर्वजण जाता. आपण वृक्ष लागवडीचा मोठा प्रकल्प करता, समाजसेवेमध्ये आपण कधी कमी पडत नाही, त्याच्यामुळं आपलं खूप खूप कौतुक. आणि निश्चितच आता आमचा एक भाऊ रिटायर झालाय. आता आम्हाला केकान साहेब खूप दिवसापासून सर्व माजी सैनिकांचा आणि आजी सैनिकांचा सत्कार घ्यायचा होता, तर तालुक्याच्या वतीनं तर आज मी जाहीर करतो तुमच्या समोर, तुमच्या सर्वांचा सपत्नीक सत्कार 500 काय 1000 काय 2000 सैनिक जरी आले तरी खूप मोठा सत्काराचा कार्यक्रम आपण सर्वजण घेऊ.
भगवंताच्या कृपेने, संत महात्म्यांच्या आशीर्वादाने आणि परिसरातील आबालवृद्ध मंडळींच्या आशीर्वादाने, आई वडिलांच्या आशीर्वादाने आपल्या निंबोडी गावामधून देशसेवेसाठी गेलेले माननीय श्रीयुत गणेशजी भापसे साहेब यांचा आज सेवानिवृत्तीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय आणि संपन्न होणाऱ्या कार्यक्रमासाठी सर्व स्नेहाची मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे, सर्व क्षेत्रातील मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. प्रथमतः मी भगवंताच्या चरणावर या ठिकाणी वंदन केलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणारविंदी पूजा झाली, वंदन केलं आणि ज्यांनी सेवानिवृत्त झाले ते माझ्या पायावर वाकण्याच्या अगोदर मी नतमस्तक झालो. खऱ्या अर्थानं या देशामध्ये दोनच माणसं जिवंत राहिले, ते म्हणजे हरिभक्त आणि दुसरे देशभक्त. आणि म्हणून असा देशसेवा करून निवृत्त होऊन आलेला आपला एक देशसेवक, त्यानं आमचं दर्शन घेण्यापेक्षा आमच्या अंगावरचे कपडे त्यांच्यामुळे सुरक्षित आहेत, ते म्हणजे देशसेवक गणेशजी भापसे साहेब. आम्हाला कीर्तन करत असताना, प्रवचन करत असताना, या सर्व धार्मिक कार्यासाठी ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना या धर्मरक्षणासाठी आपलं जीवन आयुष्य घातलं, त्याच पद्धतीने आजही देशामध्ये आपला धर्मरक्षणासाठी, आपल्या संतांच्या रक्षणासाठी, आपल्या माता माऊल्यांच्या रक्षणासाठी, देवतेच्या रक्षणासाठी आजही आपले देशभक्त अविरत कार्यरत आहेत. म्हणूनच आपल्याला बिनधास्त या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये जीवन जगता येते.
जर मागे वळून जर बघितलं तर मी न्यू आर्ट्स कॉलेजला असताना 2011 साली नेव्हीमध्ये भरती झालो. नेव्हीमध्ये भरती जेव्हा झालो त्यावेळेस मला नेव्हीतलं काहीच माहिती नव्हतं. भरती झालो ज्यावेळेस ट्रेनिंगला गेलो, ट्रेनिंग INS Chilka ओडिसाला होती. ज्यावेळेस ट्रेनिंगला गेलो त्यावेळेस खूप असं खडतर ट्रेनिंग वाटलं, का की सुरुवातीला कधी रनिंग केलेली नाही, कधी कोणती प्रॅक्टिस केली नाही, पोलीस भरती नाही, काहीच नाही. अचानक भरती झालो आणि गेल्यामुळे थोडासा सुरुवातीला त्रास झाला, पण सहकारी मित्रमंडळी आणि बरोबरच्या मित्रांनी थोडासा हौसला दिला आणि सांगितलं हे असे दिवस पण निघून जातील. तरी सगळे सगळे दिवस सारखे नसल्यामुळं पूर्ण ट्रेनिंग पूर्ण करून पहिलं पोस्टिंग माझं INS किरपानला झालं. INS किरपानला ज्यावेळेस मी गेलो त्यावेळेस मी प्रथम शिप बघितलं. पहिल्या वेळेस मी शिप बघितलं, त्याच्या आधी मी नेव्हीचं शिपच बघितलेलं नव्हतं. ज्यावेळेस शिपमध्ये गेलो, शिपमध्ये गेल्याच्या नंतर एक आम्हाला मेस अलॉट झाली. मेस अलॉट म्हणजे आमचे राहण्याचं ठिकाण. राहण्याचं ठिकाण म्हणजे आपण जर आपल्या घराची खोली बघितली तर एक खोली म्हणजे दोन खोल्या घ्या, दोन खोल्याच्या जागे एवढ्या जागेत आम्ही 31 जण राहायचो. आणि त्याच्यात कसे सर्वाईव्ह करायचं, 20-20 25-25 दिवस पाण्यामध्ये विदाऊट नेटवर्क राहायचं, खूप असं कठीण होतं. पण तरी ते पण दिवस कायमचे लक्षात राहतील. तसेच त्याच्यानंतर माझी पुढची पोस्टिंग आली ती ईस्टर्न नेव्हल कमांड विशाखापट्टणम. तिथं एअरक्राफ्ट, शिप, सबमरीन यांच्याशी संदेशवहन, सॅटेलाइट आणि रेडिओ कम्युनिकेशनची जबाबदारी देण्यात आली. ती पण उत्कृष्ट रीतीने पार पाडण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर मी बऱ्याच वेळा विचार करायचो की आपण महाराष्ट्राचे असून मुंबईत आपलं ट्रान्सफर येत नाही, 5-6 वर्ष झाली तरी पण मुंबईला काय ट्रान्सफर आलं नाही. तर 1-2 महिन्याच्या नंतर माझं ट्रान्सफर मुंबईला आलं. मला आनंद झाला का बरं झालं आता ट्रान्सफर मुंबईला आलं, थोडंसं रिलॅक्स होईल, घरी पण आपल्याला जास्त वेळ जाता येईल. पण हा आनंद काही जास्त वेळ टिकला नाही, का की जे माझं शिप होतं INS Brahmaputra ते मुंबईला कमी आणि गुजरात, पोरबंदर, गल्फ ऑफ एडन त्या खाडीमध्ये अँटी पायरसी ऑपरेशन तिकडे जास्त करून डिप्लॉय असायचं. त्याच्यामुळं 2.5 वर्षाच्या काळामध्ये फक्त 5 ते 6 महिनेच मी मुंबईत होतो. बाकी तीन चार कंट्री तिथं मला पाहायला भेटल्या, तिथली संस्कृती अनुभवायला भेटली, बरेचसे वेगवेगळे अनुभव आले. समुद्री पायरेट, समुद्री चाचे काय असतात ते जवळून बघितलं, कशा पद्धतीने ती शिप हायजॅक करतात हे सगळे ऑपरेशन जवळून बघितले. त्यानंतर माझं ट्रान्सफर पुन्हा यायला झालं रत्नागिरीला. रत्नागिरीला मी जवळपास 2.5 वर्ष तिथं NCC मध्ये पोस्टिंग होती. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली आणि सातारा या 5 जिल्ह्यातील जवळपास 1000 ते 1200 NCC कॅडेट्सला ट्रेनिंग देण्याची मला संधी मिळाली. तसेच त्यांच्याकडून बरंचसं काही शिकायला भेटलं, तिथली संस्कृती, आपली संस्कृती, बऱ्याचशा गोष्टी, वेगवेगळ्या गोष्टी अनुभवायला भेटल्या. त्याच्यानंतर सगळ्यात माझी लांबची पोस्टिंग आली ती म्हणजे तामिळनाडूला. तामिळनाडू कन्याकुमारीच्या जवळ सर, आपल्याकडे बरीचशी मंडळी तिकडं फिरायला येत असतात, पण असं काही योगायोग कधी झाला नाही का कोणी मला तिथं भेटलं म्हणून. अमोल मस्के मेजरनी एकदा मला कॉल केला होता, आपल्या इकडचे निंबोडीचा आपला एक ग्रुप आलेला आहे तिकडे, तू कॉल कर. पण मी ज्यावेळेस कॉल केला त्यावेळेस दीपक दादा मस्के पेटर ते केरळमध्ये नुकतेच पोहोचले होते जाऊन, तर त्याच्यामुळं भेट झाली नाही. असो, त्याच्यानंतर माझ्या आयुष्यातला गर्वाचा क्षण म्हणजे माझं ट्रान्सफर त्याच्यानंतर आलं INS Vikramaditya. INS Vikramaditya म्हणजे नेव्हीतलं सगळ्यात मोठं शिप. सगळ्यात मोठं शिप म्हणजे तुम्हाला सांगायचं जर झालं तर 290 मीटरचं, म्हणजे इथून तर आपल्या निंबोडी फाट्या इतकं मोठं आणि 22 मजले, 11 खाली आणि 11 वरती, त्याच्याबरोबर हेलिकॉप्टर ऑपरेशन्स आणि फायटर जेट, त्याच्यावर लँडिंग, टेक ऑफचं त्याचे अनुभव मिळाले. तसेच सेवा देण्याची तिथं पण संधी मिळाली. त्याच्यानंतर लास्ट लेगला माझं ट्रान्सफर आलं कर्नाटका कारवार. कर्नाटका कारवारला आल्यावर बराचसा वेळ माझा डॉक्युमेंटेशन करण्यात गेला. आपले जे रिटायर्ड फौजी आहेत त्यांना माहिती आहे, जवळपास 1 वर्ष कमीत कमी आपल्याला सर्व डॉक्युमेंटेशन करायला लागतंय.